चला, थिएटर सारखं आहे इथं, चालू होते काहीतरी.
एग्जाम्पल, जब राजमौली मुझे मुंबई में मिलने आए थे, मुझे बाहुबली के स्केल के बारे में कुछ भी नहीं पता था। वे कई बार मुझे एक वाटरफॉल के बारे में बताया करते थे जो हजारों फीट की ऊंची है। उन्होंने कहा कि सर, अगर मैं ये फिल्म बनाऊंगा तो उसमें ये जरूर रहेगा। तब मैंने सोचा कि इसके ऊपर किस तरह से काम कर सकते हैं। बाद में जाकर मैंने उनके सोच को हिसाब लगाया।
बाहुबली के बड़े माहिष्मती सेट को हमने 1000 कारीगरों का उपयोग कर सिर्फ 65 दिनों में पूरा किया।
ट्रिपल आर में राम का किरदार अग्नि को रिप्रेजेंट कर रहा था, तो उसी चीज को दर्शाते हुए सेट लगाना चाहते थे। उसी जमाने के एक ब्रिटिश एकेडमी को दिखाना था, इसीलिए दार्जिलिंग के कुछ पुलिस एकेडमी के रेफरेंस लेकर रामोजी फिल्म सिटी में ही उस सेट को बनाया गया था।
We are shooting my intro with close to 800-900 people.
के लिए जैसलमेर की गलियां आरएफसी में बना दी थी। अगर देखा जाए तो उस शहर को बनाने के लिए कई साल लगेंगे, मगर हमने उस गली को 35 दिनों में ही पूरा करके टीम को सौंप दिया। सिनेमा से संबंधित प्रोडक्शन डिजाइनर, डायरेक्टर अपनी आलोचना के हिसाब से पेंसिल स्केच या कॉन्सेप्ट डिजाइन के जरिए हमसे मिलने के बाद उस डिजाइन का हम मिनिएचर बनाकर उन्हें दिखाते हैं। इससे पता चलेगा कि यह दृश्य रूप में कैसा रहेगा।
अगर पुष्पा गया है।
लाइक रियलिटी और फिल्म मेकिंग का जो एक बहुत अच्छा तालमेल होता है ना, वो बहुत अच्छा एग्जाम्पल है.
म्हणतात इथं भरपूर बटरफ्लाय येतं, सांगायचे नाही तितकं कमी, इतक्या पाकोळ्याच पाकोळ्या. आणि ही वय हो, ते ह्याचं झाड आहे या गाणेरी हा. आणि आपल्याला लागलं येड पाकोळ्या धरायचं. ह्यात स्पेशल पाकोळ्या आहेत हो का. कलर कलर चेंज पण आहे तो. ब्लॅक आहे ह्याच्यात, ब्लॅक. कसलं भारी, छान मस्त पैकी सगळ्या झाडं पाकळ्या. ती त्यांना खायला आहे बरं का. आणि ही फुलं आहेत, ह्या फुलांमध्ये खायला आहे पाकोळ्यांना. आणि इथं बघा वॉटर फ्लो मस्त असं पाकोळ्यांच्या पकड्यासाठी.
धर की सिद्धार्थ पाकळी. सोडलं का? मला गव्हाणाच आहे. म्हणसान तर सिद्धार्थने पाकोळी पकडली आहे. हे कुठे गेले?
घेऊन आली काय?
सुटली सिद्धार्थ. वाव, होय, कसलं भारी आहे. अयो, हे काय रिअल बघा काय तर.
माकडा मामा ये इकडं.
बदक वगैरे काय काय आहे ह्याच्यात. हा का? हम्म? कुठे? हा राजहंस. बर्ड पण लिहिले तिथं, कुठलं कुठलं आहे तर. खूप आहे तर, खूप खूप. मला वाटलं ह्याला तोंडच नाही, तोंड खाली करून बसलं ना. अहो, इथे कसलं भारी. चला, धावतय की. चला. हा, चला. कुठं आले हो का? वॉटरफॉल मस्त असं काय काय इथं परत इथं एक एक दोन दोन.
अरे तो
राहू दे, मी घेते किती. कसलं भारी आहे हे. आतमध्ये असं दगडी बांधकामाचं आहे आणि त्याच्या आतमध्ये असं जायचंय मस्तपैकी. हो का? अरे देवा, इथं नाही जायचं. चला. मूर्ती आहेत हो. चला, कसलं भारी भारी मूर्ती आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या सगळ्या मूर्ती आहेत मस्त अशा. यो इकडं हो का? काय नागाचं हे केलंय. दिसतंय की अंधार आहे आणि अंधारात आहे असं गुफा असल्यासारखं. एवढं छान आहे का नाही? ह्यात पण शूटिंग होत असेल, आहे का नाही हो? कशाची कशाची. हां, हा हो का, दगडाचं नाही. एवढं भारी आहे ना, पावसाचं वातावरण पण झाल्यासारखं झालंय. थंड गार मस्तपैकी. गँग हाय पुढं, आम्ही हाय मागणं. डिगी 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 डिगी. कॅमेरामॅन कसा, कॅमेरा चालला ना त्यांचा, त्याच्यामुळं मोबाईलवर आला आता. चला, कसलं भारी आहे, एकच नंबर. तुम्हाला सगळं मागल्या कॅमेऱ्याने दाखवलं जाते, कारण की पुढच्या कॅमेऱ्याने आम्ही बघण्याची काय गरज म्हणजे नाहीच. आता घरी रोज बघताच कसले भारी भारी. इथं पण म्हणजे सीनच होते कुठलं पण, कुठं चढा कुठं काय, सगळं धबधबा पण बनवलेलं आहे इथं. एक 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 वरनं. आणि खूप छान दगडी इथं. इथं परत वर ही या तोंड आहे छान असं काहीतरी, म्हणजे त्यांचं स्टॅच्यू कुठं काय काय बनवलेलं आहेत इथं, कलर कलरचे.
बाहेर जाणे का काय देखो.
कसली भारी फुलं आहेत अहो. वेगवेगळे आहेत मस्त असे. चल, इकडं अजून काहीतरी आहे मोठं बनवलेलं. काय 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 काय. चला हा, इकडं मस्त असं असं पाणी, दगड, छान असं झाडं वगैरे आहे. आम्ही वर चाललोय कुठंतरी. भारी भारी हे बनवलेत फुलांचं, चाललंय त्यांचं काय काय बनवायचं गार्डनमध्ये. एक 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 एक. अयो कसला सुंदर रत्न, रत्नासारखं आहे. इतकं भारी वाटतंय ना, इतकं फील होतंय भारी. एक नंबर, एक नंबर. खूप छान, खूप खूप. इथं लिहिलंय लव रामोजी आणि तसे रत्न आहेत, घोडे आहेत.
छान आहे, एकच नंबर, हिरवगार आहे. भारी. दरवाजा बंद होणार आहे. रामोजी मूवी मॅजिक, मॅजिक बघायला जायचं का ग? एक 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 एक. पाऊस थोडासा झालाय, ती भारी वाटते गार. कसलं सुंदर बनवलंय. आणि ती बघ ना किती छान केलंय वरच.
लाइट, कैमरा, एक्शन दिखाने वाले हैं.
दरवाजा बंद होईल, दुसरं काय नाही. परत दुसरं येस तर थांबावं लागतं बघायला, म्हणून पळत पळत चाललोय, धापा भरत भरत. जाऊया आतमध्ये. होय, कसे सीधे पळ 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 पळ. किती शो बघितलं? भरपूर बघितल्यात आणि तरी अजून इतका कंटाळा आलाय, पण तरी अजून मन होत नाही. होय, किती चालायचं कंटाळा आला तर वाटतं इथं बघावा, इथं काहीतरी बघावा. ह्यो राहिलाय. हो, खूप छान छान आहेत.